Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खूसंघ, खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्याने माणूस बनविलं, स्वाभिमानानं जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी धम्मपदातील यमकवग्ग आणि त्या यमकवग्गातील 17वी गाथा आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. पापी मनुष्य कशा प्रकारे संताप करतो, भगवंताच्या मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं हित हो, सर्वांच्या परिवारामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो, अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करून मी इथेच थांबतोय. Bhavatu sabba maṅgalaṃ, bhavatu sabba maṅgalaṃ, bhavatu sabba maṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.